उत्तर मध्य महाराष्ट्र आणि परिसरावरील कमी दाब प्रणालीनं राज्यात पावसाचा जोर वाढलाय. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी उत्तर कोकण आणि लगतच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा आहे. उर्वरित कोकण घाटमाथ्यासह मध्य महाराष्ट्रात विजांसह जोरदार पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा हवामान विभागानं दिलाय. पाहुयात पुढील चोवीस तासात पश्चिम महाराष्ट्रात हवामानाची स्थिती कशी असेल. पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर परिसरात रविवारी छत्तीस पॉईंट नऊ अंश मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यावेळी तेवीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान घसरलंय. आज पुणे जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट भारतीय हवामान विभागानं व्यक्त केलाय. तसंच पुणे घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा ऑरेंज अलर्ट दिलाय. रविवारी सातारा जिल्ह्यात कमाल तापमान तेवीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस इतकं होतं. तसंच वादळी वाऱ्यासह पंधरा मिलीमीटर पाऊस कोसळलाय. पुढील चोवीस तासात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. आज साताऱ्यात मध्यम पावसाची शक्यता आहे, तर सातारा घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यानं येलो अलर्ट दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात काल दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यात कमाल तापमान तेवीस अंशावरती राहील. पुढील चोवीस तास कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यानं येलो अलर्ट व्यक्त करण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यात पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. अशातही त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सीना आणि भीमा नदीच्या पात्रामध्ये लाखात विसर्ग सुरू असल्यानं नद्यांची पातळी वाढलेली असून यामुळे पूरग्रस्त नागरिकांची चिंता कायम आहे. आज सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी मध्यम पाऊस असणार आहे. सांगली जिल्ह्यातील बहुतांश परिसरात मागील चोवीस तास पावसानं झोडपून काढलेला आहे. मात्र या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं की आता पावसानं उघडीप दिली, यावेळी कमाल तापमान सव्वीस पॉईंट सात अंश सेल्सिअस इतकं राहिलंय. पुढील चोवीस तासात जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास राज्यात पावसाचं वातावरण कायम आहे.